नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण वांगं न भाजता चटपटीत कुकरमध्ये वांग्याचं भरीत कसे करतात ते पाहणार आहोत. वांग्याचं भरीत करण्यासाठी मी एक मोठं वांगं घेतलेलं आहे. टोमॅटोचे काप करून घेतलेले आहेत, कांदा चिरून घेतलेला आहे, कांद्याचे हे मोठे काप करून घेतलेले आहेत. आता हे वांग्याचं भरीत मी कुकरमध्ये करून घेणार आहे. त्यासाठी मी ह्या वांग्याचे असे 4 भाग करून घेणार आहे. तर वांगंही आपण चिरून घेतलेलं आहे, त्याचे 4 भाग करून घेतलेले आहेत. पण वांगं न भाजता कुकरमध्ये हे वांग्याचं भरीत करून घेणार आहोत. त्यासाठी मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालते. त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि वांगं घालणार आहे मी यामध्ये. कांदा, टोमॅटो आणि चिरलेलं वांगं यामध्ये मी घातलेलं आहे. आता हे थोडंसं परतून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून एक शिट्टी करून घेऊया. म्हणजे वाफेवर वांगं चांगलं शिजतं. त्याचं भरीत करण्यासाठी मी कुकरमध्ये वांग्याच्या फोडी, टोमॅटो, कांदा कुकरची एक शिट्टी करून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरची साल काढून घेते. बघा, साल अशी सहज निघते पटकन. वांग्यावरची जी साल होती ती आपण काढून घेतलेली आहे. आता हे स्मॅशरने मी स्मॅश करून घेते. शिजवलेलं वांगं, टोमॅटो आणि कांदा आपण स्मॅशरने स्मॅश करून घेतलं, चांगलं स्मॅश करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण फोडणी करूया. वांग्याचं भरीत करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. लसूण कुटून घेतलेलं आहे ते घालते. त्यानंतर आपण वांग, कांदा आणि टोमॅटो स्मॅश करून घेतलेला आहे ते घालते यामध्ये.
मिक्स करून घेते सर्व. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालते, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ, 2 चमचे कांदा लसूण मसाला घालते किंवा मिरची पावडरही घालू शकता. धने पावडर, सर्व मिक्स करून घेते हे. एक 5 मिनिटं हे असंच परतून घेते सर्व. गॅस बंद करून घेते आणि हे एका बाउलमध्ये काढून घेते.
वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त असं वांग भरीत तयार झालेलं आहे. वरून कोथिंबीर आणि ओलं खोबरं घातलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.